चला मुलांनो, आज पाहूया शाळा चांदोबा गुरुजींची. कुठे रे लाईव्ह लेक्चर? आले का? आले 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 आले. चला रबा, पटापट पटापट चला चला. Okay, good evening, very good evening, good evening, good evening, very good evening. चला पटापट जॉईन व्हा, लेक्चरची लिंक शेअर करा, लाईकच्या बटनवर क्लिक करा, नवीन असाल चॅनलवर तर सबस्क्राईब करा. चला चला, आज एक एक्स्ट्रा लेक्चर होतं तिसरी चौथीच्या मुलांचं, तिसरी चौथीच्या मुलांचं लेक्चर होतं आणि त्याच्यामुळं 15 मिनिट उशिरा आपल्याला सुरू करावं लागलं. चला सुरुवात करूया आपण. नमस्कार माझ्या प्रिय विद्यार्थी बंधू आणि भगिनींनो, मी प्राध्यापक मारुती विठ्ठल शेळके आपल्या सर्वांचं आपल्या सर्वांच्या लाडक्या व्यासपीठावर अर्थात शेळके मास्टरमाइंड अकॅडमीच्या या व्यासपीठावर सहर्ष सहर्ष असे स्वागत करीत आहे. बर, सामान्य ज्ञानाच्या तयारीसाठी आपण इतिहास हा विषय पहिल्यांदा निवडलाय आणि इतिहास या विषयामध्ये आपण टप्प्याटप्प्यानं टप्प्याटप्प्यानं पुढे चाललेलो आहोत. आणि मग आत्ता सुरू आहे आपला मध्ययुगीन भारताचा इतिहास. मध्ययुगीन भारताच्या इतिहासामध्ये आपण भारतावरील परकीय आक्रमणे यावर 2 टेस्ट पाहिल्या, त्याच्यानंतर मग सुलतानशाहीवर 2 ते 3 टेस्ट पाहिल्या आणि मग मध्ययुगीन भारताच्या इतिहासावर आज मुघल साम्राज्यावर प्रश्नोत्तर पाहणार आहोत. आजच्या लेवलला बेसिक प्रश्न असणार आहेत, जे कॉमन सोप्या सोप्या पोलीस भरतीसारख्या कमी काठिण्य पातळी असणाऱ्या परीक्षांना जे साधे साधे सोपे सोपे जे प्रश्न येतात त्या पद्धतीचे. आत्ता जे IBPSने मुद्रांक विभागाची प्रश्नपत्रिका घेतल्या, पेपर घेतले, त्याही पेपरला खूप साधे साधे बेसिक बेसिक 25 प्रश्न GS वर आले होते. बघा, ज्यांनी आपला कोर्स पाहिला असेल, ज्यांनी आपल्या कोर्स पद्धतीने अभ्यास केला असेल त्यांना त्यामध्ये आउट ऑफच मार्क्स मिळणार आहेत. चला आज आपण मुघल साम्राज्य, मोगल सम्राटावर आपण प्रश्नोत्तर पाहणार आहोत. एकदा सगळ्यांनी लाईकच्या बटनवर क्लिक करा आणि प्रश्नोत्तर सोडवायला सुरुवात करा. स्पीडनं उत्तर द्या, फास्ट, कारण आज बेसिक प्रश्न आहेत, टफ प्रश्न नाही, आज बेसिक प्रश्न आहे. सोप्या काठिण्य पातळीच्या ज्या प्रश्नपत्रिका असतात त्या परीक्षांना येणार आहे. पहिला प्रश्न, हल्दी घाटीच्या लढाईत अकबराचा सेनापती कोण होता? हल्दी घाटीची लढाई तुम्हाला अगोदर माहिती असायला पाहिजे. हल्दी घाटीची लढाई पहा, कधी झाली हल्दी घाटीची लढाई? 18 जून 1576 रोजी हल्दी घाटीची लढाई झाली. हल्दी घाटी नावाचं ठिकाण आहे राजस्थानमध्ये आणि त्या ठिकाणी ही लढाई झाली. काय उत्तर येत आहे? दोन दोन. एका बाजूला अकबर, एका बाजूला अकबर, दुसऱ्या बाजूला महाराणा प्रताप यांच्यामध्ये ही लढाई झाली. मात्र या लढाईमध्ये अकबर हा स्वतः आलेला नव्हता, अकबराचा सेनापती होता. आणि कोण सेनापती होता? ऑप्शन नंबर 2 मानसिंग. तुमचं सगळ्यांचं उत्तर बरोबर आलंय. सुरुवात चांगली झाली. Well beginning is half done. आणि दुसऱ्या बाजूला महाराणा प्रताप, महाराणा प्रतापांचं सेनापती कोण होता? हकीम खान. हकीम खान. अशा रीतीनं दोन्ही बाजूचे नेतृत्व तुम्हाला माहिती असायला पाहिजे. ओके. आणि या लढाईमध्ये महाराणा प्रताप यांच्या चेतक नावाच्या घोड्यानं सुद्धा असामान्य पराक्रम केला, हे सुद्धा विसरायचं नाही. चला ऑप्शन नंबर 2. नेक्स्ट, पुढचा प्रश्न वाचा, समजून घ्या आणि पैकीच्या पैकी मार्क्स मिळवा. महाराणा प्रताप व अकबर, बरोबर. चला, इतिहासकार सिरहिंदी. पा कोण इतिहासकार आहे? सिरहिंदी याचं नाव आहे. यांनी कोणत्या राजवंशाचा संबंध तुर्की खलिफाशी लिहिला? तुर्की म्हणजे कोण? तुर्कस्तान. तुर्कस्तान. मग तुर्कस्तानच्या खलिफाला पाठिंबा देण्यासाठी भारतातील मुस्लिमांनी 1919 रोजी खिलाफत चळवळ सुरू केली होती. खिलाफत चळवळ सुरू केली होती. एवढं ज्याला माहिती आहे तो सहज उत्तर देणारे. मौर्य राजवंश हा मूळचा भारतीय आहे, बरोबर. गुप्त राजवंश हा मूळचा भारतीय आहे. सातवाहन राजवंश हा मूळचा भारतीय आहे. महाराष्ट्रातलं पहिलं राजघराणं आहे आणि म्हणून उत्तर सहज लक्षात येणारे ऑप्शन नंबर 3, पर्याय क्रमांक 3, मुघल राजवंश. ऐक नाही सोपं. तर हे प्रश्न आलेले आहेत, पण हे कॉमन येत नेहमी येतात पोलीस भरतीसारख्या परीक्षांना सोपे सोपे. याच्यापेक्षा अवघड प्रश्न आले तरी आपली तयारी असायला पाहिजे, पण आज बेसिक सोपेच प्रश्न घेणार आहोत. पुढचा प्रश्न, टिंबटिंबने मोगल साम्राज्याची राजधानी म्हणून फतेपूर सिक्रीची स्थापना केली. वा, हे सुद्धा तुम्हाला यायलाच पाहिजे. काय? गुजरात विजयाच्या स्मरणार्थ.
गुजरात विजयाच्या स्मरणार्थ 1571 रोजी फतेपूर सिक्री या शहराची स्थापना केली. एवढंच नाही तर शहरामध्ये बुलंद दरवाजा हा जगातला सर्वात मोठा दरवाजा उभारला, त्या शहराला राजधानीचं रूप दिलं. काय उत्तर देताय आता? चला काय उत्तर? Yes yes, very good. Babur नाही, हुमायूं नाही, जहांगीर नाही, अकबर. अकबर option number 4. अगोदर राजधानी कोणती होती अकबराची? दिल्ली होती. दिल्लीवरून यानं फतेपूर सिक्रीला राजधानी आणली. पाण्याच्या समस्येमुळं त्यानं परत लाहोरला नेली, लाहोरवरून आग्र्याला नेली आणि आग्र्यामध्ये असतानाच त्याचा 1605 मध्ये मृत्यू झाला. अशा राजधान्या बदलाचे प्रश्न विचारले जातात. ऑप्शन नंबर 4, पर्याय क्रमांक 4 उत्तर आहे तुमचं. यस, नेक्स्ट क्वेश्चन. पुढचा प्रश्न बघा. शेरशाह सुरीनं सादर केलेल्या चांदीच्या नाण्याला टिंबटिंब असे म्हणा. शेरशाह सुरी तुम्हाला माहिती आहे, ज्यानं 1539च्या लढाईमध्ये चौसाच्या लढाईत हुमायूनला पराभूत केलं. पुन्हा 1540 रोजी कनौज म्हणजे बिलग्रामच्या लढाईमध्ये निर्णायक हुमायूनचा पराभव केला, हुमायूनचं राज्य ताब्यात घेतलं आणि अशा रीतीनं सुरी घराण्याची स्थापना केली. कधी? 1540 ते 1555 असं 15 वर्ष राज्य होतं. त्याच्यामध्ये शेर खानचं राज्य जे आहे ते 1540 ते 45 असं 5 वर्षाचं. त्यामध्ये भारत आज जे चलन वापरतोय ते रुपया नावाचं चांदीचं चलन त्यानं सुरू केलं होतं. 175 ग्रेन वजन असणारं ते चांदीचं चलन आणि म्हणून उत्तर ऑप्शन नंबर 2, पर्याय क्रमांक 2. टंका नावाचं चलन हे अल्तमशने सुरू केलेलं आहे, अल्तमश सुलतानानं सुरू केलेलं आहे. ओके, पर्याय क्रमांक 2 आपलं उत्तर आहे. नेक्स्ट, पुढचा प्रश्न, पटापट उत्तर द्या, पटापट, कमी वेळेत जास्त प्रश्न आणि जास्त डीप विश्लेषण, अनेक गोष्टींची माहिती मिळाली पाहिजे. पानिपतची पहिली लढाई इब्राहिम लोधी आणि टिंबटिंब यांच्यात झाली. पानिपतची पहिली लढाई आपली पाठ झाली 21 एप्रिल 1526. म्हणजे पानिपतच्या पहिल्या लढाई जे जे लोक असतील ते बी विसरून गेले असतील, पण आपण विसरायचं नाही, कारण आपल्याला स्पर्धा परीक्षेची लढाई, स्वप्नाची लढाई जिंकायची आहे आणि ती ही लढाई लक्षात ठेवून 21 एप्रिल 1526 ला पहिली झाली. दुसरी कधी झाली? 5 नोव्हेंबर 1556 ला दुसरी झाली. तिसरी कधी झाली? 14 जानेवारी 1761 रोजी तिसरी झाली. अशा तीन लढाया झाल्या, त्यातली पहिली झाली इब्राहिम खान लोधी, हा सुलतान लोधी घराण्याचा आणि त्याच्या वर्सेस बाबर आहे. ओके, झहीरुद्दीन मोहम्मद बाबर. बाबराचा विजय झाला, इब्राहिम खान लोधी पराभूत झाला, तो मारला गेला, लोधी वंश संपला, सुलतानशाही संपली, मुघल साम्राज्य स्थापन झालं, बाबरानं स्थापन केलं. ओके, अशा रीतीनं पहिला मुघल सम्राट, मुघल साम्राज्याचा संस्थापक बाबर ठरलेला आहे. यस, चला नेक्स्ट, दुसरी आणि तिसरी. Very good, very good. असे साल तारखा पाठ असायला पाहिजे तर इतिहास परफेक्ट आणि आउट ऑफ मार्क्स मिळतो. बाबरानं भारतात मुघल राजवट कोणत्या वर्षी स्थापन केली? वाह, काय भारी प्रश्न आहे. बाबरानं भारतात मुघल राजवट कोणत्या वर्षी कोणत्या लढाईनं स्थापन केली? आता पाहिलं की 1526च्या पानिपतच्या पहिल्या लढाईनं. मग तेच उत्तर असणार आहे, दुसरं उत्तर असायचं विशेष नाही. तर ऑप्शन नंबर 4, पर्याय क्रमांक 4. 14 जानेवारी माझी बर्थ डेट आहे. अरे वा, हा भूगोल दिन पण असतो, <clears throat> भूगोल दिन 14 जानेवारी. ओके, चला, 1526 रोजी मुघल साम्राज्याची स्थापना झाली आणि मग मुघल साम्राज्याचा शेवट कधी झाला हाही प्रश्न येऊन गेलाय. 1858ला मुघल साम्राज्याचा शेवट झालाय. दुसरा बहादूरशाह किंवा बहादूरशाह जफर हा शेवटचा मुघल सम्राट आणि बाबर पहिला मुघल सम्राट, है की नाही? सोपं बघा, असं सगळं शिकलं की नोकरी मिळते, नोकरी मिळाली की पगार मिळतोय, पगार मिळाला की मज्जाच मज्जा. आमच्यासारखा एकदा नोकरी लागल्या असं काम आहे का रात्रंदिवस सकाळी 6ला लेक्चर, रात्र 11ला घेतोय, 10ला घेतोय, 12ला, असं नाही. मस्त रिलॅक्स, 5ला शाळा सुटली की संपला विषय, घरी आला. तलाठी भाऊसाहेब असतील तर हे मग तर काय मनाला वाटन त्यावेळेस घरी, मनाला वाटन त्यावेळेस. पोलीस अधिकारी झाले, पावर आहे, इमेज आहे, तर फक्त नोकरी मिळेपर्यंत. आग्रा येथील मोती मशीद कोणत्या मुघल शासकाशी संबंधित आहे? आग्राची मोती मशीद सांगा बरं, आता कोण सांगतं? झालंय आपलं, शिकवलंय तुम्हाला. का उत्तर येते? 2 आणि 4, 2 आणि 4, 2 आणि 4, which is right, 2 or 4. पगार पुरत नाही, हा पगार पुरत नाही. बर, औरंगजेबानं दिल्लीच्या कुठं, औरंगजेबानं पा दिल्लीचा जो लाल किल्ला आहे दिल्लीचा, या दिल्लीच्या लाल किल्ल्यामध्ये मोती मशीद उभारलेली आहे, दिल्लीच्या लाल किल्ल्यामध्ये. पण आपल्याला काय विचारलंय? आग्रा येथील मोती मशीद. याचा अर्थ औरंगजेब उत्तर नाही. बर, अकबरानं काय केलंय? अकबरानं फतेपूर शिकरी उभारलंय, फतेपूर शिकरीमध्ये इबादतखाना उभारलाय, त्याचबरोबर अकबरानं लाल किल्ला बांधलाय.
अकबराच्या काळामध्ये लाल किल्ला कुठला? आग्र्यामधला लाल किल्ला बांधलाय, आग्र्यामधला. त्याचबरोबर अकबराच्या काळामध्ये दिल्लीमध्ये जामा मशीद उभारलेली आहे, मक्केच्या मशिदीची प्रतिकृती. याच अकबरानं अजमेरला मोईनुद्दीन सलीम चिश्ती यांच्या नावाचा दर्गा उभारलेला आहे, हे सुद्धा परीक्षेला येतं. बरं, हुमायूनची कबर दिल्लीला आहे, एवढंच लक्षात राहू द्या, बाकी काय टेन्शन घेऊ नका. राहिलंय उत्तर शहाजहान. या शहाजहाननं दिल्लीमध्ये लाल किल्ला बांधलाय, दिल्लीमध्ये लाल किल्ला बांधलाय. या शहाजहाननं आग्र्यामध्ये ताजमहल, ताजमहल तर तुम्हाला माहितीच आहे, याच आग्र्यामध्ये लाल किल्ल्यामध्ये मोती मशीद उभारली, मोती मशीद. अशा रीतीने उत्तर आहे ऑप्शन नंबर 4 शहाजहान. त्याला स्थापत्य कलेचा सम्राट म्हणतात, स्थापत्य सम्राट म्हणतात. त्यानं उभारलेल्या इमारतीमुळं, त्याच्या प्रचंड वैभवामुळं मोगल साम्राज्याचा सुवर्णकाळ म्हणतात, सुवर्णयुग म्हणतात. अशा रीतीनं option number 4. Okay, yes yes, बरोबर. नेक्स्ट. बर, ज्यांना शांततेचा काळ आहे, TET paper 1, paper 2 सर्व विषयांचा लाईव्ह रेकॉर्डेड टॉपिक वाईज आणि टोटल टेस्टचा कोर्स जॉईन करायचा असेल प्ले स्टोअरवरून Shelke mastermind academy application download करा, जॉईन करा. तारीख आल्यानंतर धावपळ होण्यापेक्षा शांततेच्या काळामध्ये तयारी केलेली फायदा होतो. चला, चित्रकलेचं स्वर्णयुग जहांगीर बादशाह, अगदी बरोबर, वाह. पुढचा प्रश्न बघा, कोणत्या मुघल सम्राटाला जिंदापीर म्हणतात? तर एक मुघल सम्राट असा होता, त्यानं मुस्लिम धर्माला राष्ट्रधर्म म्हणून घोषित केलं होतं, राष्ट्रधर्म म्हणून. आणि म्हणून इतर धर्मियांवर त्यानं जाचक असा जिजिया कर लादला होता. याचा आनंद सुन्नी मुस्लिमांना झालाय आणि त्यांनी त्या मोगल सम्राटाला जिंदापीर असं म्हटलंय, जिंदापीर असं म्हटलंय. आणि मग तो जिंदापीर नावाचा मुघल सम्राट कोण आहे? ऑप्शन नंबर 4, पर्याय क्रमांक 4, Aurangzeb Alamgir, Alamgir. Okay, option number 4, पर्याय क्रमांक 4. नेक्स्ट, पुढचा प्रश्न बघा, मुघल दरबारातील बखरी कोणत्या भाषेत लिहिल्या जायची? आता या मुघलांना संस्कृती यायचा, हिंदी यायचा, उर्दू यायचा नाही, यांची राजकीय भाषाच फारशी आहे आणि त्याच्यामुळं आपल्याला उत्तर ऑप्शन नंबर 4 लगेच सापडलं पाहिजे, फारसी, फारसी.
ओके, झालं. फारसी भाषेमध्ये त्यांच्या दरबारातल्या बकरी असायच्या, फारसी भाषेमध्ये. नेक्स्ट पहा, आता काय प्रश्न आलाय? Sir Thomas Roe. Sir Thomas Roe इंग्लंडचा राजा जेम्स पहिला याच्याकडून. बर, आता आलाय सर थॉमस रो. 1615ची घटना आहे. राजा जेम्स पहिला याच्याकडून अधिकृत राजदूत म्हणून कोणत्या मुघल सम्राटाच्या दरबारात आलाय? त्या दरबारात मग त्यानं भारताशी व्यापार करण्यासाठी त्या मुघल सम्राटाकडून सवलती मिळवल्यात. फार महत्वाचा प्रश्न आहे. लय भारी गुरुजी, नाईस टीचिंग, धन्यवाद. तर सर थॉमस रो 1615ला आला होता. त्याच्याबरोबर टेरी नावाचा धर्मोपदेशक होता आणि मग त्यांनी मुघल सम्राटाला गोड गोड बोलून दम दिला, तुम्ही मक्केच्या यात्रेला जाता, आमच्या समुद्रातून जाता, त्याचं संरक्षण आम्ही देतो, आम्ही जर संरक्षण काढून घेतलं तर मग कसं होईल, दम दिला. जहांगीर बादशाला ऐकावं लागलं. ऑप्शन नंबर 2 आहे जहांगीर बादशाह. या जहांगीर बादशाहचा कालखंडच बघा ना, 1605 ते 1627 असा जर कालखंड आहे आणि त्या दरम्यानच्या 1615ला जर आलेला असेल तर जहांगीर बादशाह, दुसरं कोण असणार आहे? ऑप्शन नंबर 2. अकबराचा कालखंड तर तुम्हाला माहिती आहे, 1556 ते 1605, जहांगीरचा वडील म्हणजे जहांगीरच्या अगोदर आहे. औरंगजेबाचा कालखंड 1658 ते 1707 असा कालखंड. आणि शहाजहान, शहाजहान म्हणजे अकबर याचा जहांगीरचा मुलगा आहे, म्हणजे मग 1628 ते 1658. 1658ला शहाजहानला औरंगजेबानं म्हणजे मुलानं आग्र्याच्या तुरुंगात टाकलं आणि 1666 रोजी विष प्रयोग करून शहाजहानला ठार केला. ओके, आपलं उत्तर सापडलं ऑप्शन नंबर 2, जहांगीर बादशाहच्या दरबारात आला होता आणि या जहांगीर बादशाहनच त्याला व्यापारात सवलत दिल्या. आता अजून एक गोष्ट, 1608 रोजी भारतामध्ये इंग्रजांचं आगमन झालं. इंग्रजांचं आगमन भारतामध्ये केव्हा झालं? 1608ला झालं. रेड ड्रॅगन जहाज घेऊन कॅप्टन हॉकिन्सच्या नेतृत्वाखाली आगमन झालं. मग तुम्हाला प्रश्न आला, कोणत्या मोगल सम्राटाच्या काळामध्ये आगमन झालं होतं? त्याचंही उत्तर जहांगीर बादशाह, कारण बघा ना 1605 कालखंड आहे, बरोबर. मग पुढचा प्रश्न, जहांगीर बादशाहच्या दरबारामध्ये गेलेला पहिला ब्रिटिश वकील कोण? तर त्याचं नाव आहे कॅप्टन हॉकिन्स. कॅप्टन हॉकिन्स. मात्र जहांगीर बादशाहने याला सवलती दिल्या नाही, कारण त्यावेळेस पोर्तुगीजांचा दबदबा होता. पोर्तुगीजांनी जहांगीर बादशाहचे कान भरले, त्यांना देऊ नका म्हटले. अशा रीतीनं याला 1608ला सवलती मिळाल्या नाही, मात्र सर थॉमस रोला 1615ला द्याव्या लागल्या. Option number 2. Next, मुघल साम्राज्याची स्थापना कोणी केली? वाह, काय सोपा प्रश्न. असा प्रश्न आला की साऱ्या भारताला, साऱ्या महाराष्ट्राला येईन, पैकीच्या पैकी मार्क्स पडतील. मुघल साम्राज्याची स्थापना 21 एप्रिल 1526च्या पानिपतच्या पहिल्या लढाईने झाली, ज्या लढाईमध्ये इब्राहिम खान लोधी मारला गेला, सुलतानशाही बुडवली, मुघल साम्राज्य स्थापन झालं. आणि कोणी मग? झहीरुद्दीन मोहम्मद बाबर, ऑप्शन नंबर 2, ज्या बाबराचा कालखंड 1526 ते 1530 असा फक्त 4 वर्षाचा कालखंड आहे. 4 वर्षाचा कालखंड, ऑप्शन नंबर 2, पर्याय क्रमांक 2. सोपा प्रश्न आहे. चला पटापट पटापट पटापट. जर तो सिम्बॉल काय आहे, सिम्बॉल कुठं आहे? इकडचा हा सिम्बॉल म्हणत असाल तर हा आपल्या SHELKE MASTER MIND ACADEMY ॲप्लिकेशनचा symbol आहे, ॲपचा सिम्बॉल आहे. बाबर, यस यस. आता पुढचा प्रश्न बघा, पानिपतची पहिली लढाई केव्हा झाली? किती किती फिरून प्रश्न विचारता रे, आम्ही सगळे पाहिले. ही झाली दुसरी लढाई, बरोबर. इथं झाली पहिली लढाई आणि आपल्याला पहिलीच विचारली, 21 एप्रिल 1526 बाबर इब्राहिम खान लोधी. इथं याचा काय विषयच नाही. फार तर फार 1757ची म्हटलं तर ती प्लासीची लढाई आहे. 23 जून 1757ला प्लासीची लढाई झाली. आपलं उत्तर ऑप्शन नंबर 1 आहे. यस, नेक्स्ट झाला, ताजमहल कोणी बांधला? आता ताजमहल गौंड्याने बांधला असन, पण तसं गौंड्याचं नाव येत नसतं, कोणाच्या काळामध्ये बांधला हे महत्वाचं. तर ताजमहल मुघल सम्राटाची बायको आहे मुमताज महल, तिची कबर आहे, तिची कबर आहे. आणि मग कोणत्या मुघल सम्राटाची बायको? शहाजहान, option number C. बरं, हा ताजमहल शहाजहानच्या कालखंडात, पण कोणत्या इंजिनियरने असं जर उत्तर विचारलं तर उस्ताद अहमद लाहोरी, उस्ताद अहमद लाहोरी या अभियंत्यानं बांधलाय, शहाजहानच्या काळामध्ये बांधलाय आग्र्यामध्ये, जो आग्रा शहर यमुना नदीच्या तीरावर आहे. सिकंदर शाह लोधीनं आग्रा शहराची स्थापना केलेली आहे. Yes, okay. अगदी शहाजहानच्या काळामध्ये मयूर सिंहासन सुद्धा उभारलं गेलं. मयूर सिंहासन, जे मयूर सिंहासन बेबादल खान नावाच्या इंजिनियरनं, तज्ञानं बांधलेलं आहे. मयूर सिंहासन नादिर शहानं भारताच्या बाहेर इराणला नेलं मोहम्मद शाह रंगीलाच्या काळामध्ये 1739 साली. अशा सगळ्या गोष्टी लक्षामध्ये ठेवायच्या. ऑप्शन नंबर 3, पर्याय क्रमांक 3. नेक्स्ट, चला, बालमानसशास्त्र व अध्यापन शास्त्राची CDPचं आपलं पुस्तक जे आहे, या पुस्तकाची 9वी आवृत्ती आपण पब्लिश केलेली आहे, त्याची बुकिंग सुरू आहे.
तारीख परीक्षेच्या आल्यावर सगळी गडबड होईल आणि त्याच्यामुळं आत्ता शांततेच्या काळात हे पुस्तक मागवा. सर्व टॉपिकच्या बालमानसशास्त्राच्या सर्व टॉपिकच्या नोट्स आहे, प्रत्येक टॉपिकवर प्रश्नोत्तर आहे, आत्तापर्यंतच्या सर्व TETच्या प्रश्नोत्तर विश्लेषण आहे, टेटच्या प्रश्नोत्तर विश्लेषण आहे, त्याचबरोबर 100 एक्स्ट्रा टेस्ट सहचा हे परिपूर्ण पुस्तक आहे. ज्यांना पुस्तक मागवायचं आहे त्यांनी मला या 9420752245 नंबरला पुस्तक पाहिजे असा व्हॉट्सॲपला मेसेज करा, तुम्हाला त्या पुस्तकाची सगळी प्रोसेस पाठवली जाईल, कसं बुक करायचं. चला, किती प्रेम, हा प्रेम तर होतं, उगाच बांधलंय का, उगाच बांधलंय का? प्रेम होतं त्याचं बिचाऱ्याचं. तरी बघा म्हणजे 5-25 बायका असून सुद्धा मुमताजवर त्याचं प्रेम होतं बिचारीचा. 11व्या बाळंतपणामध्येच मृत्यू झाला बुऱ्हाणपूरला. जाऊ द्या. चला, अकबरनामा कोणी लिहिला? प्रश्न बघा किती भारी आहे. मध्ययुगीन भारताच्या इतिहासातला प्रश्न आहे. अकबरनामा साहित्य अकबराच्या जीवनावर लिहिलेला अकबरनामा. आता अकबरनामा बाबर कसा लिहिन? बाबराचं आत्मचरित्र त्यानं स्वतः लिहिलेलं आहे, त्याचं नाव आहे तुजुक ई बाबरी. तुजुक ई बाबरी असं आत्मचरित्र बाबराचं आहे, बरोबर. याच्यानंतर बिरबल तर काही नाही, महेशदास त्याचं खरं नाव, फैजी यानं भाषांतर केलेलं आहे. उत्तर आहे अबुल फजल, ऑप्शन नंबर 2. ऑप्शन नंबर 2, ऐन ई अकबरी आणि अकबरनामा असे दोन साहित्य याच अबुल फजलनं, जो अकबराच्या नवरत्न मंडळामध्ये जो अकबराचा राईट हँड आहे, अकबराला धार्मिक सहिष्णुतेचं धोरण स्वीकारण्यासाठी अबुल फजलनं सांगितलेलं आहे. आणि सलीमनं म्हणजे जहांगीर बादशाहनं आपला बाप अकबर अबुल फजलचंच ऐकतोय म्हणून अबुल फजलचीच हत्या घडून आणली होती सुपारी देऊन. अशा रीतीने आपलं उत्तर आहे ऑप्शन नंबर 2 अकबरनामा अबुल फजल. पुढे पहा, मोगल साम्राज्याचा शेवटचा शासक कोण? आता सगळेच्या सगळे तुम्हाला 15ची 15 सांगतो बाय. 1 नंबरला बाबर, 2 नंबरला हुमायून, 3 नंबरला अकबर, 4 नंबरला जहांगीर, 5 नंबरला शहाजहान, 6 नंबरला औरंगजेब. ग्रेटर संपले. आता पुढचे 9 ऐका. मुअज्जम, त्याच्यानंतर जहादर शाह, नंतर फर्रुख शेर आहे, नंतर मोहम्मद शाह रंगीला आहे, नंतर अहमद शाह आहे, नंतर द्वितीय आलम आहे, आलमगीर आहे, द्वितीय शाह आलम आहे, द्वितीय अकबर शाह आहे आणि सर्वात शेवटचा आहे द्वितीय बहादूर शाह. असे 15 मोगल सम्राट आहेत. आणि मग शेवटचा विचारलाय बहादूर शाह जफर, ऑप्शन नंबर 3 आहे, पर्याय क्रमांक 3. 1858 रोजी राणीच्या जाहीरनाम्यानं किंवा 1858च्या भारत सरकार कायद्यानं मोगल सम्राट आणि मोगल साम्राज्य रद्द केलं गेलं. अशा रीतीनं पर्याय क्रमांक 3 हा औरंगजेब 6व्या क्रमांकाचा आहे, शहाजहान 5व्या क्रमांकाचा आहे, अकबर 3ऱ्या क्रमांकाचा आहे. हे क्रम सुद्धा यायला पाहिजे.
है की नाही? मोबाईल नंबर बर इथं लिहितो 9420752245 हा माझा नंबर आहे, यावर संपर्क करा. चला, 12वी पास मुलांसाठी, 12वी पास विद्यार्थ्यांसाठी स्पर्धा परीक्षा काय आहे, स्पर्धा परीक्षेतले विषय आणि वर्ग 3 वर्ग 4ची तयारी, या सगळ्यांच्या तयारीसाठी आपण हा सर्व विषयांचा लाईव्ह लेक्चरचा, रेकॉर्डेड लेक्चरचा, टॉपिक वाईज आणि टोटल टेस्टचा MPSC फाउंडेशनचा कोर्स सुरू केलेला आहे. ज्यांना जॉईन करायचे ते Shelke mastermind academy application download करून 12वी नंतरची मुलं जॉईन करू शकतात. सेपरेट GSचा GKचा कोर्स जॉईन करायचा असेल जॉईन करू शकता, ज्यामध्ये तुम्हाला इतिहास, भूगोल, राज्यशास्त्र, अर्थशास्त्र, विज्ञान, चालू घडामोडीचे recorded lecture, live lecture, topic wise test तर मिळणारच, पण स्टेट बोर्ड टेस्ट आणि NCERT taste सिरीजचा कोर्स सुद्धा तुम्हाला मिळणार आहे बघा. ओके, संपूर्ण तलाठी भरतीचा सर्व विषयांचा कोर्स आहे आपला सुरू आहे. चला पुढचा प्रश्न, 1857च्या उठावाचं नेतृत्व बहादूर शाह जफरने केलं होतं, बरोबर आहे, म्हणूनच त्याला पकडला, म्यानमारच्या रंगूनला पाठवलं आणि तिकडंच रंगूनमध्येच हा पॅरालिसिस होऊन खंगून खंगून 1862ला मेला. चला पुढचा प्रश्न बघा, दिन ए इलाही कोणी सुरू केले? दिन ए इलाही नवी व्यवस्था TETच्या शिक्षक भरतीच्या TET पेपरला पण आलं होतं, पोलीस भरतीला पण आलेलं आहे. दिन ए इलाही नावाची नवी व्यवस्था, नवा धर्म, नवी योजना असं वेगवेगळ्या पद्धतीने विचारलं जातं. सर्व धर्मातील चांगली तत्व एकत्र करून दिन ए इलाही नावाची नवी व्यवस्था उभारली होती. तुमचं उत्तर बरोबर यायलाच पाहिजे. कोणी तर अकबरानं, ऑप्शन नंबर 3 सी अकबरानं, ज्याचा प्रेषित पैगंबर म्हणून स्वतः अकबराची घोषणा, अकबरानं स्वतःची घोषणा केली होती. त्याचबरोबर मुख्य पुरोहित म्हणून अबुल फजलची घोषणा केली होती. अबुल फजल फैजी, त्यानंतर शेख मुबारक आणि बिरबल अशा चौघांनीच हा धर्म स्वीकारलेला होता. ऑप्शन नंबर 4 अकबराची दिन ए इलाही नवी व्यवस्था आहे. ओके, पुढचा प्रश्न, मुघल साम्राज्याची अधिकृत भाषा कोणती होती? नक्कीच नक्कीच दिलेलं आहे, ॲप्लिकेशन रेडी झालंय, काम सुरू झालंय, फक्त त्याचं टायटल आणि लोगो जो आहे तो अपडेट व्हायचा आहे, तर तो आज उद्या व्हायला पाहिजे. झाला की तुम्हाला मी सांगतो. बिरबल पण होता, बरोबर आहे. बिरबल असे चौघ जण, बिरबल म्हणजे महेश दास. मुघल साम्राज्याची अधिकृत भाषा मी तुम्हाला मगाशी सांगितली होती, त्याच भाषेतून त्यांच्या दरबारातल्या बकरी लिहिल्या गेल्या. कोणती? फारसी भाषा. ऑप्शन नंबर 3 फारसी भाषा, पर्याय क्रमांक 3 फारसी भाषा.
बर, आता बघा प्रश्न हा, या प्रश्नाचं सुद्धा बोलता बोलता मी उत्तर दिलं होतं. काय तर 1556 रोजी वाचनालयाच्या पायऱ्यावरून घसरून कोणत्या मुघल सम्राटाचा मृत्यू झाला? हुमायूनचा मृत्यू झाला. आणि मग त्याच्या बायकोनं त्याची कबर त्या शहरामध्ये उभारली. कुठं उभारली? दिल्लीमध्ये उभारली. ऑप्शन नंबर 2. आणि मग 1857च्या उठावामध्ये नेतृत्व करणारा बहादूर शाह जफर जेव्हा दिल्ली पुन्हा इंग्रजांनी जिंकली तेव्हा तो बहादूर शाह जफर या हुमायूनच्या कबरीमध्ये लपून बसला होता. इंग्रजांनी त्याला पकडलं, लेफ्टनंट हडसन नावाच्या अधिकाऱ्याने त्याला बाहेर काढलं, त्याचे 2 पोरं तिथंच ठार मारले, एक नातू ठार मारला आणि मग याला रंगूनला पाठवलं. अशा रीतीनं ऑप्शन नंबर 2 आहे, पर्याय क्रमांक 2 आहे. नेक्स्ट. ओके, झाले आजचे प्रश्न. बघा तुम्ही पटापट उत्तर दिले तर उशिरा लेक्चर सुरू करून सुद्धा लवकर संपलं. अशा प्रकारचे प्रश्नोत्तर मालिका आपली सातत्यानं सातत्यानं अखंड सुरू राहणार आहे. ओके, आणि म्हणून चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, या लेक्चरला लाईक करा, मित्रमंडळीमध्ये शेअर करत चला. आणि पुस्तक मागवायचं असेल किंवा कुठला कोर्स घ्यायचा असेल तर मला माझ्या व्हॉट्सअपला मेसेज करा. आजच्या लेक्चरमध्ये इथंच थांबूया. धन्यवाद. Thank you, thank you very much. शुभरात्री, good night. PDF note download होत नाही, झेरॉक्स मारायची. रोहन सावंत होतात, होतात, काल होता, कालपासून सर्व PDFला डाउनलोडसाठी परमिशन दिली आणि नाही झाले तरी मी व्हॉट्सअप ग्रुपला पाठवतो नोट्स, काय काळजी करू नका, सर्व बरोबर आले. अरे वा, व्हेरी गुड, व्हेरी गुड. चला चला, thank you, thank you very much.